अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत मित्रांनो, हे बघा, आपण झाडू कुठे ठेवायला पाहिजे. मित्रांनो, आपण काय करतो, झाडूला आपण लक्ष्मीचे रूप दिलेले आहे. मित्रांनो, हे बघा, झाडू जे आपल्या घरातले साफसुथरी जागा करते, केर कचरा आपण बाहेर काढतो झाडूने मित्रांनो. त्यामुळे आपण लक्ष्मीचे रूप आपण झाडूला दिलेले आहे मित्रांनो. ही लक्ष्मी आपण जर कुठेही ठेवली तर आपल्या लक्ष्मीचा अपमान होईल मित्रांनो. हे बघा, आपल्या घरातील पैसा टका निघून जाईल मित्रांनो. आपल्या घरात नकारात्मकता ऊर्जा साठेल. आपण झाडूचे आदर करायला पाहिजे. आपल्या घरातील लक्ष्मी आहे ती, तिचे आपण आदर करायला पाहिजे. ही झाडू जी आहेत मित्रांनो, ती बघा आपल्या घरातले साफसुथरं ठेवत असते. साफसुथरे जिथे स्वच्छ जागा आहे मित्रांनो, तिथे लक्ष्मी वास करते. जिथे लक्ष्मी आहे तिथे प्रेम आणि आपुलकी आहे मित्रांनो. हे बघा, त्यामुळे आपण झाडूचा अपमान करायला नको. आपण झाडू नेमकं ठेवायला कुठे पाहिजे मित्रांनो, आपण ते बघणार आहोत. हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे आपण झाडू बरेच लोक म्हणजे आपले बरेच लोक म्हणजे आपण आपले झाडून झाले की मित्रांनो आपण पलंगाखाली झाडू लोटून देतो मित्रांनो. ही चूक तर सर्वात मोठी चूक आहे मित्रांनो. ही चूक आपण करायला नको. चुकूनही पलंगाखाली झाडू आपण लोटायला नको. आणि जेथे बूट चप्पल असतात तेथे सुद्धा आपण झाडू ठेवायला नको. आपण काय करतो, बूट चप्पल आहे तिथे आपण झाडू उभे करून ठेवून देतो, किंवा जिथे आपण बूट चप्पल काढतो त्या कोपऱ्यातही आपण बूट चप्पला जिथे आपण काढतो तिथे बूट चप्पलामध्येही सुद्धा आपण झाडू तिथे सोडून देतो मित्रांनो. आणि अजिबात ही चूक करायची नाही मित्रांनो. जिथे बूट चप्पल आहे तिथे आपण झाडू ठेवायला नको मित्रांनो. आणि नंबर दुसरी जी गोष्ट आहे मित्रांनो, हे बघा, अशा <clears throat> पलंगाखाली नसेल चपला, बूट चपलांमध्ये सुद्धा नको मित्रांनो. तर आपल्याला आपण जे कपडे आहे मित्रांनो, साफसफाई करतो आपल्याला घरातली आपण साफसफाई, आपले फरशी पुसायचे कपडे असेल किंवा आपले साफसफाईचे करायचे जे कपडे आहे मित्रांनो, तिथेही आपण झाडू ठेवायला नको मित्रांनो. आणि या ठिकाणी स्वच्छ जागेवर जर आपण आपल्या घरात आपण समजा आपले घरातील व्यक्ती आहे मित्रांनो, हे बघा, जे आपल्या घरातील व्यक्ती आहे तेही या झाडूला स्पर्श करणार नाही मित्रांनो. घरातील आपले लहान मुलं आहे मित्रांनो किंवा आपल्या घरातील प्रत्येक सदस्य आहे तिथे तेही आपल्या झाडूला स्पर्श करणार नाही. अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला झाडू ठेवायची नाही आहे मित्रांनो. हे बघा, आणि झाडू आपण कधीही उभे ठेवायची नाही आहे. आणि झाडू आपल्याला कपाट किंवा तिजोरी, कपाटाच्या आडे किंवा कपाटामागेही आपल्याला झाडू ठेवायची नाही आहे. तिजोरीच्या मागेही सुद्धा आपल्याला झाडू ठेवायची नाही आहे मित्रांनो. किंवा आपण जर आपले मुले जर रडली समजा, तर आपण काही त्यांना मारायला काही घेत नाही, तर आपण पहिले झाडू घेतो मित्रांनो. झाडूने आपण त्यांना मारतो. आपण ही चुकी करायची नाही आहे मित्रांनो. झाडूने सुद्धा मुलांना आपण मारायचं नाही आहे. बरेच लोक काय करतात, <clears throat> झाडूने सुद्धा मारतात मित्रांनो. त्यामुळे आणि आपण पूर्ण घर झाडून झाडून काढतो मित्रांनो. चारही आपले 2 ते रूम आपले जे असतील ते आपल्या झाडण्या झाल्या, झाडून झाले की आपण त्या कचऱ्यावरती झाडू आपण टाकून देतो मित्रांनो आणि दुसऱ्या कामाला लागतो. ही ही चूक आपल्याला करायची नाही आहे मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं आहे हे बघा, आणि कचरा कुंडी, कचराची बकेट जे आहे मित्रांनो तिथेही आपण झाडू ठेवून देतो. यामुळे ही चूक आपल्याला करायची नाही मित्रांनो. तर आपल्याला आणि झाडू कुठे ठेवायचे आहे, असे पलंगाखाली जर झाडू आपण ठेवले तर बाहेरचे लोक जे येतात म्हणजे बाहेरून येणाऱ्यांना सुद्धा ही झाडू दिसणार नाही. अशा ठिकाणी आपल्याला झाडू ठेवायचे आहे. म्हणजे आपल्याला झाडू नेमकी कुठे ठेवायची आहे मित्रांनो, आपल्याला सोफ्याखाली झाडू ठेवायचे आहे मित्रांनो. म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना ते झाडू दिसणार नाही आहे मित्रांनो. घरातील सदस्यांच्या लाता पाय त्या झाडूला लागणार नाही मित्रांनो. झाडूचा अपमान होणार नाही. आपल्याला अशा सोफ्याखाली आपल्याला झाडू ठेवायचे आहे मित्रांनो. आणि आपण ह्या चुका टाळायच्या आहे मित्रांनो. आपल्याला सर्वांनी अशा कोपऱ्यात ज्या ठिकाणी झाडू सोफ्याखाली ठेवा, नाही तर एखादा असा कोपरा करा मित्रांनो. आपल्याला तो झाडू बाहेरून येणाऱ्या कोणाला झाडू दिसणार नाही आहे किंवा त्याला लात बुक्की लागणार नाही आहे मित्रांनो. अशा ठिकाणी ठेवा. म्हणजे सोफ्याखाली जर आपण झाडू ठेवला तर तो झाडू कुणाला दिसणारसुद्धा नाही मित्रांनो. आपण ह्या चुका टाळायला पाहिजे. ह्या चुका जर आपण केल्या तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येणार नाही, येणारा पैसा आपल्या घरातून निघून जाईल मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.